राज सायन्स अकॅडमीचा जयदीप रणवरे गणित विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम. जयसिंगपूर येथील राज सायन्स अकॅडमीचा जयदीप उदय रणवरे याने मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेमध्ये गणित विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम येण्याचा मान पटकावला. जयदीप उदय रणनवरे याने एकोणनव्वद पॉईंट त्र्याऐंशी टक्के, राजू सदाशिव केदार याने अठ्ठ्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के तर समीक्षा जितेंद्र कुकडे हिने पंच्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवून अकॅडमीमध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. अकॅडमीतील सात विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्क्यांहून अधिक गुण मिळवून यश मिळवलंय. जयदीप उदय रणवरे व राजू सदाशिव केदार यांनी केमिस्ट्री विषयात शंभरपैकी चौऱ्याण्णव गुण मिळवले. राजू सदाशिव केदार याने फिजिक्स विषयात शंभरपैकी पंच्याण्णव गुण मिळवले. प्राची सुभाष पाटील हिने बायोलॉजी विषयात शंभरपैकी पंच्याण्णव गुण मिळवले. तसेच गणित विषयात राजू सदाशिव केदार याने अठ्ठ्याण्णव, सरिता दुर्डे हिने सत्त्याण्णव, समीक्षा कुकडे हिने शहाण्णव, आदित्य खरात याने शहाण्णव व जुई पाटील हिने चौऱ्याण्णव गुण मिळवले. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना अकॅडमीचे संचालक श्री अनिल राजपूत, गौरांगी बनसोडे, सचिन साजने, शिवराज सूर्यवंशी व जिनपाल मालगावकर या शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. अकॅडमीच्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गजानन वंटे, शैलेश मगदूम, नितीन परीट, महेश कदम आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. यशस्वीरित्या वाटचाल. माफक फी, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग या त्रिसूत्रीच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे गेल्या बावीस वर्षापासून अकॅडमी यशस्वीरित्या वाटचाल करत आहे. नेहमीप्रमाणे याही वर्षी राज सायन्स अकॅडमीने दैदिप्यमान निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखण्यात यशस्वी ठरली आहे. गेल्याच वर्षी इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेमध्ये अनमोल सुरेश पाटील याने ब्याण्णव पॉईंट पन्नास टक्के गुण तर सीईटीमध्ये ऋतुजा विजय कदम हिने नव्याण्णव पॉईंट एकोणनव्वद पर्सेंटाईल गुण संपादन करून तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवून अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. तसेच याही वर्षी जयदीप उदय रणवरे याने गणित विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम येण्याचा बहुमान पटकावला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या यशाची परंपरा कायम राखली. बारावीच्या परीक्षेत उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे तसेच राज सायन्स अकॅडमीचे सर्वेसर्वा अनिल राजपूत सर व त्यांच्या सहकार्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.